आपल्याला तर माहितीच आहे की या चॅनलद्वारे आम्ही आपल्याला विविध प्रकारच्या धार्मिक पूजा साहित्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या या चॅनलवर जर कोणी नवीन आलं असेल तर कृपया या आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आमच्या या चॅनलला ज्या कोणी भावांनी किंवा ताईंनी सबस्क्राईब केलेलं असेल त्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. चला तर आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. ओम साईराम. साई समर्थ पूजा आर्टिकलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत एक नवीन व्हिडिओ. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत गरुड घंटी. आपल्याला तर माहितीच आहे की देवपूजामध्ये घंटी वाजवणे हे अतिशय शुभ मानले जाते. या गरुड घंटीमध्ये आम्ही आपल्यासाठी पाच साईज घेऊन आलो आहोत. बघू शकता, ही सर्वात छोटी दोन नंबर साईज, नंतर ही तीन नंबर साईज, चार नंबर, ही सगळ्यात मोठी पाच नंबर. तरी ज्या कोणा ताईंना हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून आपली ऑर्डर बुक करू शकता. देवघरामध्ये घंटी ठेवणे हे अतिशय शुभ मानले जाते. बघू शकता गरुड घंटी. सकाळ संध्याकाळ नित्य देवपूजामध्ये घंटी वाजवल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा कायम राहते. घंटी वाजवताना आपण नेहमी आपल्या उजव्या हाताने घंटी वाजवावी. बघू शकता गरुड घंटी.
सकाळ संध्याकाळ आपण नेहमी घंटीचा वापर अवश्य करावा. यामुळे पूजा करताना किंवा नैवेद्य अर्पण करताना आपण घंटी जरूर वाजवावी. तसेच देवदेवतांना जागृत करण्यासाठी घंटीचा वापर अवश्य करावा. चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. ओम साईराम.